कोटी ब्रह्मांड नायक.
चपला काढा. ओ ओ ओ ओ, चला चला पुढे चला.
एक्सक्यूज मी, तुमचा चेहरा मी पाहिल्यासारखा.
अहो, आपण सगळे स्वामींचे भक्त, सगळ्यांचे चेहरे सारखेच. मी काय, तो फॉरेनर काय, ती झाडूवाली, हा, आणि तो बघितला का? चला चला.
वल्लभ.
शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्र.
तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी तुला केव्हाच दिलंय. एक वेळ मला नाकारलंस तरी चालेल, पण त्या उत्तराला नाकारू नकोस.
कौन सा सवाल लिए कंधे पर भटक रहा है तू दर दर, उसका जवाब दिया खुदा ने खुद तेरे साथ रहकर.
समस्तलोकविग्रहं विणिक्वणन् मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
की हा पासवर्ड 8 कॅरेक्टर्सचा आहे.
5 अल्फाबेट्स, एक सिम्बॉल आणि 2 आकडे. 2 आकडे असलेला पासवर्ड शोधायचा आपल्याला. चला, त्या निमित्तानं का होईना तुझं लक्ष माझ्या पायाकडे गेलं. लक्षपूर्वक बघ, संकटमुक्त होशील.
धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुम्. कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमिद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदंष्ट्रमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
हातावर नशीब, नशिबावर चकवा. दिसतंय का काही?
Seat number 11.
त्या सत्यजित पेक्षा ही बाई जास्त मदत करेल तुला.
Your husband is God.
अरे इंडिया इंडिया करत बसू नको. यानंतर काही दिवस इंडिया भोवतीच फिरायचंय तुला. 5 अल्फाबेट्स, एक सिम्बॉल, 2 आकडे.
अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोश संततिं दृष्टिपात नष्ट पापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरम्. नारदादियोगि वृन्द वन्दितं दिगम्बरम्.
हाच होता ना 26.